आम्ही आहोत.
येळकोट येळकोट, सदानंदाचा.
जय मल्हार, येळकोट. गाईस, आता आम्ही मुन्ना भाईच्या चहा मध्ये काय टाकलेलं आहे आणि त्याला समजलं.
इथून इथून टाकत द्यायचं, इथून असं टाकत टाकत जा शेवटपर्यंत. तुम्ही पण बाजूला कधी कधी उलटी ना तुम्हाला लागेल ताई, तुम्ही थोडे बाजूला. तुम्हाला शूटिंग काढी असेल तर थोडं लांबून काढा, पण जवळ येऊ नका फक्त, मेहरबानी करून. माझा थोडा थोडं अलीकडे.
Ta-da! So hey guys, welcome back to my channel. So this is ASHRAIKENI. So guys, आत्ता वाजलेत सव्वा सहा वाजतील. आत्ता मी चालले म्हणजे मी चालले जेजुरीला, तुळजापूर म्हणजे तसंच जेजुरी जाणार आहोत आमच्या आत्याचे देव घेऊन. आमचे घर मम मम्मी या नाही येणार आहेत, कारण काम मम्मी पप्पांना काम आहे. सो त्यामुळे बाळा पण नाही येणार आहे, आम्हीच चाललो आहे. अजून कोण कोण येणार आहे ते मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवेनच. सो चल आता ताईसे येतील आपल्याला घ्यायला, मग आपण जाऊ. आणि ह्याच्या पुढचा जो व्लॉग असेल तो कोणाच्या ना कोणाच्या फोनमध्ये शूट होईल, कारण मम्मीचा फोन नाही घेऊन चालले, मम्मीचा फोन इथंच असणार आहे मम्मीजवळ. आपला जो पुढचा व्लॉग आहे तो आकाश दादा डॉलताईच्या फोनमध्ये शूट होईल. सो चला आपण भेटूया नंतर. सो हे गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत आणि आता आपल्यासोबत आहे मोठी मम्मी, दिसते का <laughs> सुष्मिता ताई, आणि जाऊन पुढची दाखव आकाश दादा, डॉलताई. सो हे गाईज, आम्ही खूप शोधला खूप शोधला काय खाऊ काय खाऊ, पण आम्हाला काय भेटला नाही. त्यामुळं आम्ही आलोय सगळ्यात भारी म्हणजे पाणीपुरी खायला. आहोत मोजून तिघी, सो आम्ही तेच खाणार आहोत. सो आम्हाला काय भेटलंच नाही मेन म्हणजे. आम्ही नाश्त्याचं खायला म्हणजे हॉटेलमध्ये पण गेलो, तिथे पण विचारला, पचका करून परत आलो. त्यामुळं बरं जाऊ दे आता साधा डायरेक्ट. सगळीकडे आता आता जेवणाचा टाइम झाला, सो त्यामुळे थाल्याच आहेत. सो जाऊ दे आपण साधा पाणीपुरीवर जाऊ. पाणीपुरी तर तुम्हाला माहिती आहे कशी असते, सो त्यामुळे आपण डायरेक्ट आता नंतरच भेटू, खातो इथून आणि जातो. आणि आता झालेत फाईव्ह ट्वेंटी. आता आम्ही इथून चाललोय. पहिले कुठे चाललोय? तुळजापूर. सो चलो अभि आता जर मधी काय दाखवायचं, जर मधी काय झालं तर मी नक्कीच दाखवेन, नाही तर मग डायरेक्ट चल. सो गाईज, आता आम्ही थांबलो इथं जेवायला. तुम्हाला दाखवते की कोण म्हणजे काय काय आता जेवायला आहे इथे. मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, खिचडी भात.
सो आता आम्ही जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो हे गाईज, आता आम्ही इथं अं, कुठं अजून तुळजा म्हणजे आम्ही अजून पोचलो नाही, आम्ही त्याच्या अर्धा तास आहे अजून पोचायला, तरी आम्ही इथं थांबलो हॉटेल तिथं हॉटेल तुळजा भवानीला. सो आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलोय आणि बघा सगळी. सो आता तुम्ही आमचे अवतार बघू शकता, गाडीत बसून बसून अशी झोपून नुसती सगळा मेकअप बिकअप सगळा गेलेला आहे. आणि आता म्हणजे चहा, या सगळ्यांनी कॉफी घेतले आणि मामांनी आणि मी चहा घेतले. सो आता काय बोलता नाश्त्याला? अ शिमडे नाश्ता क्या करेगी? तर आता बघू, आता जे येईल म्हणजे बघू आता पुढं कसा होईल तसा. सो आपण भेटू थोड्या वेळाने. आणि आता झालेत five twenty. So hey guys, आता म्हणजे आम्ही रूमवर आलो, तयारी केली, आता म्हणजे सगळ्यांचा आवरायचा चाललाय. त्याच्यानंतर आम्ही आत्ताच निघणार आहोत पायापडायला आणि आता वाजले किती? सो आता इथे तुम्ही बघू शकता काय काय चाललंय, सगळ्यांचं आवरायचं चाललंय. तिथं मामा आवरतात, ते मोठे मम्मी बाहेर आहे ह्याचा इथं. आणि सो आता सगळ्यांचं आवरून झाल्यावर आम्ही जाणार आहोत पाय पडायला. काय अलाउड आहे का फोन? जिथपर्यंत दाखवता येईल तिथपर्यंत दाखवेन, जिथून अलाउड नाही तिथून मग नाही दाखवणार. सो चला आपण निघूया. हे गाईज, आम्ही गेलतो आता पाया पडायला. आम्ही आलो पाया पडून, पण आतमध्ये फोन अलाउड नव्हता. सो त्यामुळे हां आई तुळजा भवानीच्या आम्ही पाया पडायला गेलतो, आतमध्ये फोन अलाउड नव्हता. सो त्यामुळे काही शूट नाही केला. आता आम्ही चाललोय खायला. चल इथला मार्केट दाखवते तुम्हाला. हा आहे खूप मोठा, तिकडे पण आहे. हा सगळा आहे इथला मार्केट. आणि आमची रूम इथून लय म्हणजे लय म्हणजे लय जवळ आहे, पाच मिनिटं पण नाही लागत इथे यायला. आता इथं किंवा कुठंतरी जातो काहीतरी खायला, because इसको और मेरे को भूक लगी है. नाही भूक लगी है. <laughs> चला आता जाऊ, काय खातो बघू, मग तुम्हाला सांगतो. सो हे गाईज, आम्ही खूप शोधला खूप शोधला काय खाऊ काय खाऊ, पण आम्हाला काय भेटला नाही. त्यामुळं आम्ही आलोय सगळ्यात भारी म्हणजे पाणीपुरी खायला. आहोत मोजून तिघी, सो आम्ही तेच खाणार आहोत. सो आम्हाला काय भेटलंच नाही मेन म्हणजे. आम्ही नाश्त्याचं खायला म्हणजे हॉटेलमध्ये पण गेलो, तिथे पण विचारला, पचका करून परत आलो. त्यामुळे बरं जाऊ दे आता साधा डायरेक्ट.
थालीच आहेत, नाश्ता आयटम नाही.
सगळीकडे आता आता जेवणाचा टाइम झाला, सो त्यामुळे थाल्याच आहेत. सो जाऊ दे, आपण साधा पाणीपुरीवर जाऊ. पाणीपुरी तर तुम्हाला माहिती आहे कशी असते. सो त्यामुळे आपण डायरेक्ट आता नंतरच भेटू, खातो इथून आणि जातो. Tada! So hey guys, this is next day. आणि आता म्हणजे आम्ही रूमवरून आलो, आता चाललोय जेजुरीला. आणि सकाळचे किती वाजलेत काय माहिती. ए ताई इकडे किती बजे कितने बजे?
सात छत्तीस.
सेवन थर्टी सिक्स झालेत, म्हणजे साडेसात वाजून गेलेत. सो आता आम्ही निघतोय इथून जेजुरीला जायला. जर काल रात्री परत आल्यावर काय शूट केलं नाही, कारण आलो, जेवलो आणि लगेच झोपलो. लवकर उठायचं होतं सकाळी. सो येस, आता उठलो, तयारी केले, थोडासा चहा वगैरे घेतलाय आणि आता निघतोय. सो जर मधी काय भेटला दाखवायला तर नक्कीच दाखवेन. आणि माझा काल सांगायचा राहिला की आमचे ड्रेसेस जे आहेत ते सेम होते. ॲक्च्युली माझा, ताईचा, दोघी ताईसांचा आणि माझा ड्रेस सेम होता आणि तो माझा दाखवायचा राहिला, पण स्टोरीला टाकलाय. आणि आज पण सेम आहेत. डॉलताईचा पर्पल आहे फक्त. <laughs> सो चला, जर मध्ये काय भेटला तर नक्कीच दाखवू, नाहीतर मग डायरेक्ट पोचल्या. सो हे गायज, आता आम्ही थांबलो इथं नाश्ता करायला आणि <laughs> आम्ही इथं आमचा सगळा संपल्यावर आम्ही व्हिडिओ करतो. तुला पाहिजे का ग? तुम्ही काय मागवले? <laughs> सो आता ताईनी मागवले मसाला डोसा, डॉलताईनी मागवला उत्तप्पा, त्यांच्या अजून येतात आणि आमच्या मिसळ येऊन त्या संपल्या. सो
खाताना काय घेताना पूर्ण डिलीट करतो.
आहा आहा, अजून एक, अजून एक दादा, अजून एक.
अगा.
आता छोटूसा येईल, आता छोटूसा येईल.
अगा.
एक चल
<laughs> चला आता आम्ही नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
होऊन जाऊ दे.
सो हे गाईज, आता आम्ही जेजुरीला आलो, म्हणजे आत्ताच आलो. आता आम्ही इथे थांबलोय, दोन मिनिटानंतर दाखवते. सो आम्ही आता रेडी झालोय, म्हणजे जास्त पण नाही, जशी हवं तशीच चाललोय. आता कुठं चाललोय ते सगळं सांगशील आता काय काय.
आम्ही आता चाललोय आधी नदीवर.
हा,
आधी नदीवर चाललोय. नदीवर आधी आम्ही देव वगैरे धुणार, परत आम्ही इकडे येणार, मग ते आम्हाला ताट देतील, त्याच्यात पंचामृत वगैरे सगळं असेल ते घेऊन आम्ही जाणार जुन्या गडावर, म्हणजे जुन्या जेजुरीला, आणि तेथे अभिषेक वगैरे घालणार आणि मग रिटर्न येणार इकडे. आणि मग इकडे होणार जागरण गोंधळ.
सो असं सगळं होणार आहे. आपण जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेन. आत्ता दादा असं गेले कुठंतरी, सो ती येऊ दे, मग आपण निघू.
ते कुठेतरी गेले.
सो गाईज, आम्ही आलोय आता इथं नदीवर आणि ते काय काय चाललंय ते बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सो आता आम्ही आलो इथे देव धुवायला आणि इथे जी ही आहे जेजुरीची नदी. आता लय पाणी कमी झालंय, बोल मोठे आम्ही बोलतोय, लय मोठी होती बोलते नदी, जाम सुकली.
जाई सूर मारून बसता.
धोना ही पड़ेगा ना.
कमी राहू.
आता दोन करून ठेव, हे टाक चल याच्यात.
इधर धोने का काम चालू है, इधर पोछने का काम चालू है.
अभिषेक म्हणतात मराठीत बोललीस तर बरं होईल जरा.
अच्छा ओके, हाँ अभिषेक चालू है.
इंग्लिश मध्ये बोललं तर लोक हसतील.
<laughs> घेते.
हा पासून
नाही थांब मम्मी जर
ते कपडा टाकायचाय का आता?
हा कपडा टाकायचा आधी पसंत होते.
हा कपडा टाकून
हा काय तोच टाकायचा आहे.
काही धुतलं नाही ना, धुवून घ्या.
रक्षक का
तुम्ही बुजू गुरुजी गुरुजी लोक काम करत नाही ना, काम करायला.
हे काय आहेत? हा
हे ग्रामदेवता काय
हा
आणि हे रक्षक,
सुद्धा होणे सुद्धा होणे रक्षित देवता
तुळजाभवानी,
हे खंडोबा
यो भैरव आणि यो खंडोबा
आणि हो
हे रक्षक देवता.
रक्षित देवता कुठला?
हे काय आहे?
कोट आहे आता मयूरच्या हळदीला तो घालेल ना.
हे ते साखळी तोडतात ना चंपाषष्ठीचा उत्सव, त्याचा देतात प्रत्येकाला कुलदेवतांच्या घरात ठेवायला. नंतर गोंडाळ्याच येतात त्यात.
जा हातपाय धुवून घेतो आधी.
जय मल्हार.
तू धु आधी, तुझ्याकडे देतो मग आम्ही. तुम्ही धुतले ना? मग
चला आता इथं हातपाय धुवून परत जायचं असेल, सगळा मेकअप जायला आहे.
पण धुवावं तर लागेल.
हा आता इथून जायचं, कुठे जायचं आता इथून परत इथंच ना, जिथं घरीच म्हणजे परत तिथून मग काहीतरी करू, काय अभिषेक का काहीतरी घालायचं आहे, मग तिथून जायचं. चला. सो हे गाईज, जसं की मी आपण मगाशीच देवांना आंघोळ घालून आलो, त्याच्यानंतर आता आम्ही परत जिथे होतो तिथेच त्याच घरी आलो आणि त्यांनी आम्हाला भंडारा लावलाय, सगळ्यांनाच लावलाय. नंतर मी सगळ्यांच्या सोबत दाखवेन, विथ थंबनेलला एक फोटो पण टाकेन सगळ्यांच्या सोबत, सो त्याच्यात तुम्हाला दिसेलच.
पीटर तू
आणि आता आम्ही चाललोय इथं जुने जुने का नवीन नवीन जेजुरीला वरती ना पूर्ण, हां नवीन जेजुरीला चाललोय.
आम्ही किती बिनकामाचे आहे ते समजेल तुम्हाला.
सो आता आम्ही सर्वजण आता काय शॉपिंग बिपिंग नाही करणार आहोत, केली तर उद्या नाही तर आज संध्याकाळी. सो जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला कळेलच. आपण भेटूया थोड्या वेळानंतर.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार, येलकोट. सो गाईज आम्ही आलेलो होतो आता वरती नव्या जेजुरीला, इकडे तुम्ही बघू शकता.
भाविकांना सूचना बारा एकोणनव्वद ही गाडी रस्त्यातून ताबडतोब बाजूला साईडला करावी, अन्यथा गाडीची हवा सोडून देण्यात येईल.
सो गाईज आम्ही आतमध्ये आलेलो आहोत तिथे आणि त्या आतमध्ये आज काय काय पास काढलेत काय आता पासनी आतमध्ये डायरेक्ट
हा तरी वीस पंचवीस मिनिटं लागतात.
असं आहे का.
दोनशे रुपये पर पर्सन घेतले.
आम्ही दहा जणांचे दोन हजार झाले आमचे, पर पर्सन दोनशे रुपये. आज काय अभिषेक म्हणजे जे कर देवांची भेट नाही देता येणार कारण बंद आहे वाटतं. पास सोबत दिलं तर देतील. सो गाईज आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, फोटोज कॅमेरा अलाउड नाही आहे. सो त्यामुळे आम्ही आतमध्ये काही शूट करणार नाही आहोत. सो त्यामुळे एवढाच तुम्हाला इथला बाहेरचा दाखवते आणि परत आतून बाहेर म्हणजे बाहेरून आत काय हा आतून बाहेर आल्यावर परत दाखवते. सो गाईज जसं की बोलले मी अलाउड असला तर दाखवेन, अलाउड नव्हता. सो त्यामुळे मला काय दाखवता आला नाही. आतमधलं बाण बानुबाईचं मंदिर फक्त बानुबाईची आतमध्ये पण मेंढरं होती, ती पण नाही दाखवता आली. बाहेरची दाखवली तुम्हाला मी, आतली नाही दाखवता आली.
चलो, अभी आगे किधर जाने वाले?
आगे अब नीचे.
दाखवले. चलो, अभी जिधर भी जाएंगे सबको लेके जाएंगे.
तुम्ही पण बाजूला कधी कधी उलटी ना.
तो गाईज, आम्ही आता जेजुरीवरून आलो आणि नंतर जागरण गोंधळ वगैरे झालं, पण त्याचा काही ते लोकांनी व्हिडिओ करून नाही दिला. पण आता हा जो साखळी तोडण्याचा जो असतो तो कार्यक्रम चालू होता आणि ते हे पण व्हिडिओ आम्ही चोरून चोरून केले. सो त्यामुळे जागरण गोंधळ वगैरे काय दाखवता आला नाही. सो याच्यानंतर डायरेक्ट आम्ही जेवणाचा दाखवलं आहे. सो येस, इथे सहजाही साखळी लवकर तुटत नाही, पण आमच्या मामांकडून जी आहे ती लगेच तुटली. तुम्ही बघूच शकता इथे. हां, आता बघू शकता तुम्ही सेवन ट्वेंटी वन झालेत आणि आता इथं सगळ्यांचं जेवण बनवायचं चाललं आहे. दादाही गेलेत बाहेर सगळी आणि इथं डॉलताई चपात्या लाटते, ताई सुष्मिताई चपात्या भाजते. Busy busy one. इथं मोठी आम्ही आणि आमची शारदा त्या बिचारी कटाळली, त्यामुळं जाऊ दे ना. द्या काय काय कशाची भाजी घेतली मम्मी? कुठली? मुगाची. अच्छा, तुरीची आणि मुगाची डाळ गेले, चपात्या आणि कुठली भाजी करायची? बटाट्याची भाजी नाही, बटाटा तळायचा आहे, बटाटा तळायचा आहे आणि भात करायचा आहे. सो सो हे गाईज, आज आहे दुसरा दिवस जेजुरीमध्ये आणि आत्ता आम्ही चाललोय सकाळी शॉपिंगला. त्याच्यानंतर शॉपिंगवरून आल्यावर आम्ही निघणार आहोत.
कुठला?
यो कोण आहे तू?
दिसता पण नाही त्याच्यानंतर व्हिडिओ दिले.
हा हा मम्मी भंडारा घे आपल्याला पण मामी भंडारा घे.
दिसलास.
हा.
तो चलो अभी हम जा रहे हैं शॉपिंग करने.
ए चालते दोन्ही पण
दो घूंट मुझे भी पिला दे शराबी.
चहा कसा म्हणू ना, एक घोट मार चहाचा.
आणि मिक्सर
कसा आहे? दो घोट जिंदगी के वो हमने डाले आपके लिए.
मामा आणि तुझी बाई.
काय बोलतो रे?
काय टाकलाय काय टाकलाय समजला.
एक काम कर तू बस ताई, काम एक काम, एक ताईला चहा प्यायला बसव मी टाकतो.
जीरा सोडा डाला था उसमें. गाईस, आता आम्ही मुन्ना भाईच्या चहा मध्ये काय टाकलेलं आहे आणि त्याला समजलंच नाही, एकदम लास्टला समजला.
जिरा सोडा.
आता आपण जाऊ शॉपिंगला. सो हे गाईज, आम्ही शॉपिंग करून आलो. मी शॉपिंगचा दाखवलं नाही कारण खूप जास्त गर्दी होती आता तिकडं, त्यामुळं आम्ही फक्त घ्यायचा का
घरी जाऊन पडले बघा.
आम्ही फक्त सगळं घ्यायचं काम केलंय, का दाखवता नाही आला. आणि आमची शॉपिंग तुम्हाला दाखवते मी, जास्त काय नाही केली तरी पण दाखवते. एवढा सगळा भरून ही सगळी शॉपिंग आमच्या सगळ्यांची मिळून आहे आणि म्हणून बघू शकतो की एवढीशी शॉपिंग केलं, सगळ्यांची मिळून एवढीच आहे.
हा सिंगल आपले चार कुठे ठेवले?
आणि जी लोक नाही आली ना त्यांच्यासाठी घेतलंय जास्त तर.
आमच्याकडे म्हणून.
<laughs> क्या क्या छल क्या रहा है, काला दिसतोस जाम.
आम्ही कालच आहे.
सो आता इथला सगळा झाला आणि आता आम्ही इथून निघणार आहोत.
आम्ही तिघी मस्त चरायला जाणार आहोत.
<laughs> सो आता आम्ही इथून निघू आणि मध्ये थांबणार आहेत काय, मध्ये जेवायला थांबू तेव्हा करेन आणि डायरेक्ट वेटू घरी. चलो. सो हे गाईज, आपल्या तीन दिवसाची ट्रिप जी आहे ती संपलेली आहे. आम्ही घरी आलो. सो आता मी हा ब्लॉग एंड करते. हा ब्लॉग थोडासा असा गडबड गडबड आहे कारण माझी मम्मी नव्हती तिथे. मम्मी असल्यावर नेहमी लक्षात करून देते की हा आत्ता ब्लॉग कर, नंतर ब्लॉग कर. आणि मम्मी नव्हती सो त्यामुळे मला काही लक्षातच राहत नव्हतं. तरी पण जेव्हा जेव्हा लक्षात येत होतं तेव्हा तेव्हा मी ब्लॉग केला आहे. सो त्यामुळे हा ब्लॉग तुम्हाला थोडासा ॲडजस्ट करून बघावा लागेल. तरी पण पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मजा येईल हा ब्लॉग बघून. आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. तुमच्याकडे देव भेटवण्याचं किंवा जेजुरीला गेल्यावर तुमच्याकडे कसं असतं सगळं कार्यक्रम ते पण मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा Insta page Ashru twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.